आराम सुरू आहे. चाललो होतो घरी, पण इकडे आलो आता घृष्णेश्वर.
एसी बी एसी पण रिमोट आहे का?
हां, रूम चांगली आहे इथे, जास्त काही असं हे नाही. घृष्णेश्वर तिकडे मंदिराच्या जवळ दर्शन घ्यायसाठी जायचं, पण तिकडे मोबाईल वगैरे काही चालत नाही, त्याच्यामुळे ते काही नेलं नाही.
आपण
रूम अगोदर करून ठेवली, आराम चालू आहे. म्हणून आत्ताच याला आलो वेरुळ लेणी, जवळून जास्त आहे दिसतं. काय
याला आलो.
आठवलं नाही ना रे एकदम. वेरुळ वेरुळ लेणी इथंच मुक्काम होतो आम्ही. रात्री घृष्णेश्वरला मुक्कामी होतो, तिथलंच दर्शन घेतलं. पण दर्शनामध्ये मोबाईल चालत नाही, त्याच्यानंतर जे जेंट्स आहे त्याचे वर त्यांचे वरचे कपडेसुद्धा चालत नाही, त्याच्यामुळे तिथे काही शूटिंग केलं नाही. आणि आता हे वेरुळ लेणी गाव काही जास्त मोठं नाही, जवळच आहे.
पोरगी कसे कपडे घालून, तू कसे कपडे घालायला लागले?
पाहणारे भरपूरच आहे.
म्हणजे असं राहिलं की तू पाय किती चांगले कपडे घालून राहिली, ती पाय कशी.
कशात? हां,
गंमत आहे का? भूगोल हिस्ट्री मधलं नाव आहे त्याचं. समृद्धी, समृद्धी.
वडाचे झाडं पा.
अरे हे पण
मंदलवाली बंद आहे.
मंगळवारी लेणी बंद राहील.
येलोरा हेच आहे का नाही?
हां हेच
अजिंठा मला वाटतं सोमवारी बंद राहते का? झोके बांधती.
झोके <laughs> पॅक करेल ते ना, इकडे जाऊ देत नाही.
हां, ते खेळतात ना.
एंट्री गेट इकडे गुफा आहे, इकडे तिकीट.
नाही माहिती त्याचं तिकीट नाही, तिकीट नाही आणि इकडे.
स्वरूपचं तिकीटच नाही, म्हणजे बारा वर्षाच्या खालचे का दहा वर्षाच्या खालचे? बारा वर्षाच्या खाली. हां
आधार सीधा गाडी काम नाही.
हो रे, पाय
ते दोन आहे, धरायची का?
येते का तुझ्या हाती?
जाऊ का?
नको,
या इथपर्यंत गाड्या यायच्या.
प्रत्येक वेळी बदल होतो.
हे रोड पहिला, हा इथपर्यंत रोडच होता ना ह्यो, इथून दिसायचा.
हम्म, अगोदर यायचे, आता नाही, आता पॅक केलं नाही ना. डोंगर कोरलेला आहे. फॉरेनर जास्त राहतात इकडे. सकाळी सकाळी चालू आहे, मी जास्त उशीर नाही झाला. पावणे आठ वाजले, साडेसातला उघडत असेल हे. साडेसातला उघडत असेल, सात साडेसातलाच उघडतं बहुतेक, कारण आता पावणे आठ वाजले.
काय नाही
पूर्ण डोंगरात आहे, एकाच दगडात कोरलेलं आहे.
कितीच आहे?
हे दीडशे रुपये. कानातले पण आहे ना ते.
अरे मोबाईल पण पडला यार. चालेल का चालेल का?
नाही पन्नास हो. नाही पन्नास.
बापरे, केवढा शंख आहे.
केवढी गोगल गाय पाहिजे ती.
मॅक्रो ऑप्शन कुठे माझ्यातला?
पंकजाच्या शंकूला हात लाव बरं.
शंकू आहे.
हम्म.
तिचा शंकू निघून पडून जाईल का मग?
पंकज फोटो काढून राहिला.
ही मेन गुफा आहे शंकराची.
अरे
तिला हात लावला ती आत जाईल.
एकदम समोरचं आहे हे फ्रंट.
இங்க பாரு, தீபாவளிக்கு லக்ஷ்மி சுவாமியை கும்பிடுவாங்க சரியா? இது வந்து லக்ஷ்மி. கீழே இருக்கிறதெல்லாம் வந்து லீவ்ஸ், லோட்டஸோட லீவ்ஸ்.
हा हत्ती पहा किती मोठा आहे. हा हत्ती आवडतो मला. एकदा पाहिली मी अगोदर, पंकज लहान होता तेव्हा, त्याच्यानंतर आता पाहिले. काही ठिकाणी बंद करून ठेवलं.
चल आला तर फिरूनच घेऊन.
आता वर चाललो. काही रस्ते बंद केले. तिकडून रस्ता होता पहिले हा वर चढून इकडून इकडून जाणं लागायचा आहे. आता तो बंद केला. पायऱ्या पण दगडाच्याच आहे.
विषय झाला.
अजिंठा पाहिला.
अजिंठा जास्त चालणं लागतं पण.
पण मग ते इकडं मग ते अजिंठा पाहिल्यामुळे मग हे नव्हतं पाहिलं ना.
ते त्याच्यात वर हिंडलेले आम्ही फिरेले ना.
हत्ती जास्त आहे पण,
हा
हत्ती जास्त आहे हत्ती. आता वर आलो. वर म्हणजे पहिले याच्यावर अजून दुस
वर पाय.
मंदिर वर शंकराचे हे मंदिर वर आहे ना महादेवाचं.
चला वर.
चला हे याच्यात आम्ही फिरेले बरं.
हां जाऊ ना.
थांब ना करू.
मग आता का बरं बंद केलं काय माहिती.
तो रस्ता बंद केला.
हां आतून पायऱ्या होत्या आहे ना,
हा आतून पायऱ्या हे सगळं हे याच्यावर जाऊ देत नाही
ते काहीतरी पडझड झाली असेल.
ते. इसवी सन पूर्व काळातलं आहे. मस्त आहे.
हे एक मंदिर आहे.
चला ना वर आहे.
चला
तिथून दिसतं ना पूर्ण वर.
आणखी वर आहे
आरामाने या.
पायरी एक. मोठं मंदिर आहे. वरचं नाही दिसत. किती कोरेल आहे.
नटराजची मूर्ती आहे ती तांडव आहे.
भेगा पडली पडल्यासारखी दिसते त्याला.
हो ना, हे पूर्ण कलर गेलेला आहे त्याचा पूर्ण
हा
इथं अजिंठ्यात मंदिर देवाचं काहीच नाही.
कलर उरल्यामुळे आता पूर्ण याला हे होतं.
करायला पाहिजे एवढा पैसा म्हणजे. अजिंठ्यात चांगला चालू आहे कलर काम करणं. काय नंदी आहे बा.
नंदी आहे आणि काही चेहरा आहे.
तेच नाही बाबा हे काय.
हे फुल आत्ता काढलेलं दिसत
वर फुलाचा नाही नाही काहीच नाही आता,
कोणता आता काय
नाही का?
सगळं जुनंच आहे. पण पाय दगडात कसं कोरेल आहे. पिंडीचा आकार आहे मोठा, द एकाच दगडात आहे हा पण.
पूर्ण लेणी एका दगडात कोरलेली,
पूर्ण लेणी एका दगडात आहे. मग ही लेणी वरून खाली कोरत आणले का ती लेणी
हीच वरून खाली कोरलेली.
आहे ना? खालून नाही, वरून खाली कोरत आणलेली आहे.
हे पंकज हे गे गाईड,
इथे पण मूर्ती आहेत, वेगवेगळे देव आहे बहुतेक.
हे पूर्ण देव कैलास मंदिर आहे, पूर्ण देवांचं मंदिर. दहावीच्या पुस्तकात
दहावीच्या पुस्तकात आहे का
दहावी आठवी सातवी
कैलास लेणी?
ते पूर्ण रंग होते बाई, कलर हे पूर्ण हे केले नैसर्गिक कलर,
आता किती वर्ष झाली याला
तांडव नृत्य पूर्ण कोर कोर
पण मला सांग बरं, किती जणायला दगड हे करावं लागले असतील आता हे.
कशाला करायचं आहे कोर कोरलेले
काढेलच नाही ते दगड, कोरेल आहे ना, पण खालून वर कोरत नाही ना सोपं,
हे आणायचं काम नाही आता.
वरून आलं नाही कोर ते याच्यात तो माणूस नाही दाखवत का पोपटे करून अखंड.
वरून किती कठीण आहे, कुठंच त्याला हे नाही. या मंदिराच्या समोरचा भाग
आता तिकडं
नंदीसाठी पण स्पेशल रूम आहे, उघड्यावर नाही. महादेवाच्या पिंडीच्या समोरचा नंदी उघड्यावर असतो ना, याला पण पहा असं मस्त करेल आहे.
सगळं पाडलं मोडलं.
ते मंदिर आणि हे नंदी.
काय आलं पोरायचं, पूर्ण पहाड आहे हा, पुरा पुरा कोरलेला आहे. बाय हत्ती होता पूर्ण वेळ
इकडचा हत्ती आहे, तिकडचा वेगळा दुसरा आहे.
म्हणून हा वेगळा आहे, दोन आणि दोन पण हा स्तंभ इकडचा वेगळा आहे.
हो, या बाजूला पण स्तंभ आहे. ते या हत्तीला काही नाही, पण इकडच्या हत्तीला जसं असा आकार वाटतो अजून.
नाही तर तोडला, फोडफाड केली.
राहू दे.
आणि इकडून हे समोरचं दिसते इकडे.
हा हत्ती दिसतो.
आले हा.
पाणी जायसाठी नाली, पण वर पाणी दिसत नाही, असं दगडांबरोबर आतून पाणी काढेल आहे. नाली पाय ना, दगडान कशी पॅक करेल पहिले नाली.
हं? काय?
पाणी इकडे दिसतं आणि तिकडे पाणी दिसतं का?
हं.
दगडानं बरोबर खालून येतं ते, लांबून आहे.
कुठं तरी काय जायचं. चालू हो पटकन.
हो चल,
पटकन माणसं पटकन चाल जरा.
पाय दुखून राहिले ब्रह्मगिरीवर चढल्यानं.
इथूनही दिसतो समोरच, खालून एंट्री गेली. आपण आलो तिथून तिकीट वर.
हां, तिकीट इकडून एंट्री गेट.
इंडियन फ्लॅग, झेंडा झेंडा पाहिजे आपल्याला.
छान केलं पण आता, पहिलं एवढं नव्हतं.
झूम कर, झूम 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 झूम.
इथे गाड्या उभ्या राहायच्या दादा.
हां,
हवा यायला पाहिजे चांगले फड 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 फड.
पायऱ्या चोपड्या झाल्या. हम्म, ते काहीतरी. हा हत्ती दिसते इथून चांगलं. इथून आणखी वर जाता येत होता का?
याच्यात फिरता येतं ना पुरं.
हां,
घे मागचं
वा, इथून छान दिसतं.
पूर्ण घे तसं पूर्ण.
ते मंदिराचा कळस शकतो.
हो, तो मंदिराचा कळश आपण गेलतो ना आलो.
हां,
ते वरून कोरत आणलंय, पहाड होता पुरा असंच
कसं कोरलं असं?
पूर्ण. काय ते जुन्या लोकांनी हा कलर आहे
कलर द्यायला होता पहिले, पण ते आता गेलं.
नैसर्गिक.
इथं फोटो काढणं झाले आता. छान फोटो काढायसाठी आहे. आणि आता पलीकडच्या पाहायच्या, अंधार आहे पूर्ण आतमध्ये, म्हणजे असं दिसतं पण थोडा थोडा असं व्हिडिओ कसा येईल.
चांगला
या बाजूला या पद्धतीने दिसतं.
आणि तीन काढले, तीन जवळून बी काढलाय.
हा हत्ती असा हे झालेला आहे, पलीकडचा हत्ती चांगला आहे. हो चला चला चला,
मोबाईल ठेवून ते कुठं बी खाली.
<laughs> फोटो पाहिजे सुरू आहे.
महाभारत.
हो, सगळी महाभारताची लढाई.
हे गदा भीम पूर्ण बाण, हे सगळं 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 याच्यात कोरेल. हे पूर्ण श्रेय पूर्ण महाभारतातली लढाई आहे पुरी. हे हे रणगाडे, हत्ती वगैरे सगळं सगळं.
म्हणजे पूर्ण महाभारत, म्हणजे महाभारतातले वाटते.
हा रणांगणातलं सगळं दृश्य महाभारतातलं. हे
म्हणजे महाभारतातले आहे.
महाभारत नंतर का असं
हा, शिवाजी महाराजच्या अगोदरचे नाही.
हे नाली, याच्या खालून पाणी जातं, याच्या खालून पूर्ण पाणी जातं.
शिवाजी महाराजच्या अगोदरच आहे.
कशाचं पाणी पण
हे आता काही पावसाचं याचं
हा मग तो सिमेंट तर नसेल, मग आता सिमेंट कसं आले?
आता लावलं हे खड्डे काही पडल्यानंतर.
लावलं ना रे.
लावेल ना तो पाणी.
हत्ती हत्ती जास्त होती.
हत्ती जास्त आहे.
हत्ती प्रिय होता वाटतं.
हत्ती देवाचंच प्र हे आहे ना. रंग पण दिलेला होता.
उचलेल उचलेल मूर्ती पाय ना उचलेले.
अगं उचलून घेतलेलं आहे ते, कळेवर उचललं, याच्यावर खांद्यावर
काय?
ती मूर्ती
हा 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 वरची त्या याच्यात
ही खांद्यावर उचलून घेतलेली आहे.
काय उचलेले? ही काय
हा तीच मधली ना. हत्ती जास्त आहे. हो हे पाहि, हा ती, हा तीच.
क- कशाला उचलेले?
काय म्हटलं तू?
पंकज दादा लिहिलं नाही.
हा तसंच असेल काय.
महावीरचं दत्ताची मूर्ती असेल तर का?
तीन तीन हे आहे पण
नाही तर ब्रह्म.
हा बरं, हे गळ्यात जानवं आहे.
घुबड
हो आई, किती किती येते? दोन तीन आहे का?
दोन चार आहेत.
घुबडवर दोन दोन आहे ना त्या?
हे नाही वरच्या याच्यात आहे.
हो ना, दोन आहे ना, दोन आहे ना.
वही
हो हो, मीच घुबड आहे. आई फोटो घेतो.
हे बघ रे, याच्यात स्पष्ट दिसतं स्वरूप.
आई फोटो फोटो घे ना फोटो फोटो.
याच्यात बघ, तसे नाही दिसत. हे बघ,
श्रेया ते मोबाईलात दिसते.
कुठेच दगडाला गॅप नाही, पूर्ण एकच दगड आहे हा. हत्ती जास्त आहे पण बारीक बारीक आहे, बरंच आहे. हे काय चेहरे देवच असतील काहीतरी, ते आता काही समजत नाही.
काही आठवत नव्हतं हे रोज.
हा
मला वाटलं असं तर आता किती वर्ष झाले ना मग काय आठवणार आहे.
इकडे पायऱ्या इकडे जाता येतं वर. पाहण्यासारखं भरपूर आहे.
हा दगड पूर्ण असा कोरेला, याच्या खाली असं हे भीती वाटते पण. हा हे असं पावसाचं पाणी जायसाठी.
मग गुप्त गोदावरी अशा पाडातूनच आत जात.
हे इकडचं पाणी होतं ते पावसाचं गळून राहिलं कुठून तरी, वरच्या खडकातून पडत आहे. मंदिराला आता हे प्रदक्षिणा आहे. हे खडकातलं पाणी आहे ते.
एक एक दात गेलेला एक याला आहे दोन तीन सोडाय, पण दात गेलेले आहेत.
खडकच किती उंच आहे बाई,
सर्व त्याला कलर गिलर देऊन जर सगळं ठेवलं असतं. तो
पूर्ण खांब आहे आणि
किती उंचावून पाणीच बरं नाही लागलं.
उंचावरून पाणी पडतं. हे काय पाणी पडून राहिलं ना सगळं.
नाही ना, किती उंच खाली आहे आपण पण किती उंच.
आता या साईडनं आलो. प्रदक्षिणा चालू आहे अजून मंदिराला. मूर्त्या काही लक्षात नाही येत पण आहे काहीतरी. हे आता दुसऱ्या स्तंभाच्या साईडनं आलो. या बाजूला पण तेच आहे महाभारतातलं. हे रामायण आहे का?
द्रोणागिरी.
ते पण ते बालीचं युद्ध,
ती राक्षसीने ती
हो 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 हो.
ते दोन बाली
द्रोणागिरी उचल, ती उचल आणला तेव्हा ती राक्षसीने आहे तो.
ती ती ते हेच ती काय सुपर्णा का सुपर्णा ती
किती उशीर लागला असं नाही कोरायला.
नाही कोणाच्या काय
हो ते ते हे
हनुमान हनुमान आहे तो. हनुमान अक्षरला धरेल बाय हातानं.
ऐ ते ते नाही का हे पाय, हे ते पुतळे भेटतात विकत.
ते ते सगळ्यात सगळ्यात श्रीमंत
ते काय ते कुबेर का काय?
कुबेराचे ते तीन चार सगळे
हां हे ते कुबेरच आहे ते. हे वरचं वरचं
ते सगळं कोरेल.
ते घ घरात ठेवतात मूर्ती ती.
हा हा.
गणेशजींचं ते इथं सगळं.
माणूस हनुमान माणूस हनुमानाला हात
वर गेले माणसं काही.
मग आपण वरूनच आलो ना.
तिला
नाही नाही वर.
इकडे काही नाही असं.
दत्तात्रयाची मूर्ती आहे बहुतेक हे.
दत्तात्रय ते हे ते विष्णू, महेश, ब्रह्मदेव ब्रह्मदेव.
पाहण्यासारख्या भरपूर लेण्या आहे इकडे आहे, पण त्या काही पाहत नाही आम्ही आता, कारण समोर जायचं, दौलताबादचा किल्ला पाहायचा.
ना बारा.